Good morning guys, welcome back to my new blog. खूप दिवसानंतर मी आज ब्लॉग बनवत आहे, कारण मला वेळच नव्हता आणि तब्येत पण बरोबर नव्हती, त्यामुळे मी ब्लॉग बनवू शकले नाही. परंतु आता मी बनवायला सुरुवात केली आहे. तर आता मी आज माझ्या ब्लड कलेक्शनसाठी आलेली आहे घरातून इकडे वरली एरियामध्ये आणि ते बसली आहे. माझे पेशंट टायमिंग आता साडे अकराचा आहे, तोपर्यंत मी काय करणार, तर इथे बसली आणि म्हटलं चला तोपर्यंत आपण ब्लॉग बनवूया. तर आता खूप म्हणजे खूपच दिवाळीची गर्दी, दिवाळीची शॉपिंगसाठी लोकं खूप गर्दी करत आहेत, त्यामुळे शॉपिंगसुद्धा जाऊ श शकत नाही. दादर एरियामध्ये इतकं पाय ठेवायला जागा नाही, इतकं भयंकर गर्दी आहे. तर काल मला शॉपिंग करायची होती पण मी नाही करू शकले. तर आज बघू, विचार करते आहे शॉपिंग करायला जाणार. दुसरी गोष्ट, आता हा वरली एरिया बघा, इथे न इथे आधी पहिले झोपडपट्टी होती, आता बघा इथे मस्तपैकी बिल्डिंग झालेली आहे. ह्या एरियामध्ये मी काम करते. माझं ब्लड कलेक्शनचे मोस्टली इथे पेशंट असतात आणि मी इकडे ब्लड कलेक्शनसाठी येत असते. हा वरली एरिया आहे, खूप पॉश आहे एरिया बघा. एरिया खूप चांगला आहे म्हणून मला आवडतो हा एरिया. कुठे एरिया सोडून जाऊ वाटत नाही. आता दादरसारख्या एरियामध्ये आणि वरली प्रभादेवी एरियामध्ये रूम घेणं खूप कठीण आहे. पन्नास साठ लाखामध्ये रूम मिळत नाही. कमीत कमी एक करोड रूम, एक करोड तरी पाहिजे तर तुम्हाला रूम विकत घेऊ शकता तुम्ही दादर प्रभादेवी एरियामध्ये. तर जर कुणाला तर जर आपल्याला रूम आहे आपली स्वतःची तर ती आपण विकू नये मला असं वाटतं, कारण ते आपलं सोनं आहे. भविष्यामध्ये त्या रूमची किंमत करोडो रुपयांनी असणार. त्यामुळे मला तरी वाटतं की अशा एरियामध्ये रूम विकणं खूपच चुकीचं आहे. दादर प्रभादेवी एरियामध्ये एकदा आपण रूम विकला तर पुन्हा ह्या एरियामध्ये येऊ शकत नाही. फक्त भाड्याने राहू शकतो, पण ते पण परवडेल तर तुम्ही राहू शकता, पण भाडेसुद्धा इथे कमी नाही आहे. तीस ते पस्तीस हजार रुपये भाडं आहे दादर प्रभादेवी एरियामध्ये. तर मला असं वाटतं की आमचंसुद्धा घर आहे दादरमध्ये, पण आम्ही खूप विचार करतो, माझं आणि माझ्या वहिनीचं पटत नसल्यामुळे आम्ही दोघेजण विचार करतो की रूम विकायचा. पण कधी कधी असं वाटतं नको, आमच्या आजी आजी पज पंजोबांचं हे घर आहे, त्यांनी ते त्यांच्या कष्टाने घेतलेलं घर आहे, ते आपण विकायचं पण ते बरं वाटत नाही आहे. परंतु आता जोपर्यंत आपण जिवंत आहे तोपर्यंत त्याचं जतन तर करू शकतो. पण वहिनीचं असं आहे की तिला ते विकण्याची इच्छा आहे, त्यामुळे बहुतेक असं वाटते विकावं लागणार. त्यामुळे मी विचार करते की विकलेलं बरं, पण ते आत्ता विकून काय फायदा नाही, कारण रिडेव्हलपमेंटला अजून आमचा रूम गेलेला नाही आहे. रिडेव्हलपमेंटला गेला की मग आम्हाला चांगले पैसे मिळतील किंवा त्या रूमची किंमतही चांगली होईल. तेव्हा आम्ही बघू भविष्यात विकू तिला आणि त्या आम्ही दोघे विभक्त होऊ. मग विक विकून ते पैसे एकमेकांना त्यांचा त्यांचा हिस्सा त्यांना देऊन आणि मी माझा हिस्सा घेऊन आम्ही सेपरेट होऊ दोघे जण, कारण आमच्या दोघींचं पटत नाही एकमेकींशी, तर काय फायदा अशा ठिकाणी राहून. तर पण मला असं वाटतं दादर प्रभादेवी वरली एरिया खूप मराठी लोकांचा तिथे खूप जमाव आहे. पण मराठी लोक आजकाल घरामध्ये जॉईंट फॅमिली असल्यामुळे लोक तिथे एकत्र राहू शकत नाही. ते त्यांना विभक्त व्हावं लागतं, कारण प्रत्येकांचा आपला आपला संसार मांडायचा असतो. त्यांना स्वतःचं एक आणि एका घरामध्ये एवढी मोठी फॅमिली पण राहू शकत नाही. म्हणून लोक काय करतात, त्यांचं घर असतं, आईवडिलांचं घर ते लोक विकून त्याच्यामध्ये त्यांनी शेअर घेऊन नालासोपारा, वसई, विरार अशा ठिकाणी घरं घेऊन राहतात. परंतु तिकडून इकडे मुंबईला प्रवास करताना त्यांचे नाकी नऊ येतात. कारण कसं माहिती आहे की वसई विरार हा एरिया कसा आहे माहिती आहे, खूप गजबजलेला एरिया. तिथून ट्रेननी प्रवास करायचा आणि मुंबईला यायचं दादरपर्यंत किंवा वेटी साईडला, तर खूप हलाख म्हणजे हलाखीचे दिवस आहेत. खूप गर्दी असते, भयंकर गर्दी असते. तर अशा गर्दीतून प्रवास करणं म्हणजे खूप कठीण आहे. आणि तुम्हाला माहिती असेल ट्रेनचे ॲक्सिडेंट किती वाढले आहेत ते. पण ट्रेनमध्ये पाय ठेवायला जागा नाही. परप्रांतीय लोकांचे लोंढे इतके झालेले आहेत की ते रोखण्यात सरकार, महाराष्ट्र सरकार अयशस्वी आहे आणि खूप पॉलिटिक्स आहे आपल्या या महाराष्ट्रामध्ये. पॉलिटिक्स लोक कुणालाही कुठ म्हणजे मला वाटतं बी जे पी सरकार ही महाराष्ट्रामध्ये मराठी लोकांना कुठल्याही प्रकारचं मदत करत नाही आहे. परप्रांतीयांचे लोंढे जे लोंढे येत आहेत त्यांना त्यांना कामधंदा मिळत आहे, पण इथे भूमिपुत्रांना कामं नाही, धंदा नाही आहे. त्यांना तुम्ही कामधंदा प्रत्येक सरकारी सरकारी ऑफिसमध्ये परप्रांतीय लोकांना हे लोक स्थान देतात. मराठी भूमिपुत्रांना कामं नाही आहे, धंदे नाही आहे, तर अशा लोकांना पण कामधंदा मिळाला पाहिजे की नाही? सरकारने विचार केला पाहिजे. तिथल्या स्थानिक लोकांना जॉब नाही आहे, धंदा नाही आहे, त्यांना मदत केली पाहिजे, त्यांना लोन उपलब्ध केले पाहिजे <clears throat> जेणेकरून ते कामधंदा तरी करू शकतात. तर मी माझा हा ब्लॉग आता इथे संपवते. आता माझ्या कलेक्शनसाठी जात आहे. तर बाय बाय, भेटू आपण नंतर.